शिवरायांच्या प्रत्येक निर्णयामागे एक साया होती, जी तलवारी इतकीच धारदार पण कधीच गडावर समोर आली नाही. एक व्यक्ती ज्याचं नाव अनेकांना माहीत नाही, पण त्याच्या मांडलेल्या रणनीतीवर संपूर्ण स्वराज्य उभं राहिले. रायगडाची गुप्त वाट असो की आग्र्याच्या कैदेतून सुटण्याची भन्नाट योजना, शिवरायांसोबत जो होता तो तलवारीने नाही तर मेंदूने लढायचा. हाच आहे मोरोपंत त्र्यंबक पिंगळे, गुप्त योद्धा, एक अदृश्य सम्राट आणि स्वराज्याचा खरा रणनीतिकार. 17वं शतक, भारत सत्तेच्या रक्तरंजित खेळात बुडालेला, दिल्लीच्या सिंहासनावर मुघलांचे जुलमी राज, दक्षिण आदिलशाही आणि निजामशाहीची लपथर. अशा वेळी एक शांत घरात, एका गावात एक मुलगा जन्म घेतो, ज्याचा मेंदू भविष्यातील शिवरायांच्या स्वराज्याचं सीपीयू ठरणार होता. हे नाव मोरोपंत त्र्यंबक पिंगळे. सामान्य ब्राह्मण कुटुंब, पण मुलगा सामान्य नव्हता. लहान वयातच व्यवहारशास्त्र, कर प्रणाली, धर्म, संस्कृती, फारसी या सर्वांवर प्रभुत्व. तो पुस्तकांमध्ये रमायचा नाही, पुस्तकच त्याच्यामुळे अर्थपूर्ण वाटायची. बाकी मुलं ज्या वयात पतंग उडवत होती, त्या वयात मोरोपंत ज्या गोष्टींचा अभ्यास करत होते त्याचा अंदाज त्यांच्या शिक्षकांनाही नव्हता. त्याची बुद्धिमत्ता, संयम आणि डोकं शांत ठेवून धोरण ठरवण्याची क्षमता लवकरच वाव मिळवते आणि तो एका अशा प्रवासाला सुरुवात करतो ज्यात तो स्वतः शिवाजी महाराज नावाच्या वादळाच्या केंद्रस्थानी पोहोचणार असतो. पुणे परिसर, सडसर मार्ग. वयाच्या 16व्या वर्षी मोरोपंत एक गुप्त बैठकीला जातात. समोर बसलेला असतो एक तलवारीसारखा धारदार, पण डोळ्यात एकच जळजळ, स्वराज्य. दोघे एकमेकांकडे बघतात. एक क्षण आणि मराठी इतिहासाला दिशा मिळते. शिवाजी महाराज लगेच ओळखतात, हा मुलगा फक्त विचारवंत नाही, हा रणनीतीचा शिल्पकार आहे. मोरोपंत त्यांची पहिली परीक्षा पास करतात. एक छोटीशी योजना, एक गुप्त संदेशाचं कोड सोडवणं आणि उत्तर मिळतं, हा तर माझा पंतप्रधान. तेव्हापासून दोघे एकत्र. लष्कराच्या हालचालींचं गणित, पुरवठ्यांचं नियंत्रण, दूतव्यवस्थेचं गुप्त नकाशा, हे सगळं मोरोपंत आखायला लागतात. आणि खास बाब म्हणजे ते कधीच गडावर समोर आले नाही. प्रत्येक मोठ्या निर्णयामागे हस्ताक्षर असायचं मोरोपंतांचंच. 1674, रायगड. राज्याभिषेकाचा भव्य सोहळा, पण गडाच्या मागच्या एका खोलीत शांततेत एक व्यक्ती आपलं काम करत होती. कागदपत्र तपासणं, आदिलशहाच्या गुप्त हालचालींचं वाचन आणि नवीन महसूल प्रणालीचं शेवटचं ड्राफ्टिंग, हेच होते मोरोपंत पिंगळे. अष्टप्रधान मंडळात ते सर्वोच्च. शिवराय तलवार चालत असले तरी मोरोपंत योजना आखत होते. तह, गुप्त व्यवहार आणि कधी कधी शत्रू पक्षात फूट पाडणे, हे सगळं ते टोकाच्या गुणवत्तेने करत. एक किस्सा सांगतो. एका वेळी आदिलशाही दरबारात मराठ्यांचा गुप्त दूत पकडला जातो, पण त्याचा पत्रात प्रत्येक शब्द कोडमध्ये असतो. ते कोड फक्त दोन माणसांना वाचता येतात. एक म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि दुसरं म्हणजे मोरोपंत पिंगळे. त्यांनी महसूल विभागाची पुन्हा रचना केली. कर गोळा करणाऱ्या लोकांमध्ये विश्वासार्हता आणली. गडकोटाचं आर्थिक व्यवस्थापन करताना त्यांनी खर्च एक तृतीयांश कमी केला आणि तरीही कार्यक्षमता वाढवली. या सगळ्या व्यवस्थेची कुंजी मोरोपंतांकडे होती आणि त्यांनी ती कधीच गर्वाने झळकवली नाही.
त्यांच्याविषयी एक गोष्ट प्रचलित आहे, पेशवे असले तरी गडाच्या पायऱ्या ते पायवाटेसारखे ओळखायचे आणि योजनांची सुरुवात ते गावकऱ्या. गड हा फक्त शत्रूपासून संरक्षण करण्याचं ठिकाण नसतो, तो असतो पॉलिटिकल स्टेटमेंट. आणि म्हणूनच शिवाजी महाराजांनी राजधानीसाठी रायगड निवडला. पण हा निर्णय केवळ भावनेवर आधारित नव्हता, त्यामागे एक विचार होता, एक गणित होतं आणि एक रणनीती होती. आणि त्या सगळ्यांच्या मध्यभागी होते मोरोपंत पिंगळे. रायगडाची उंची, जलद पुरवठा, गुप्त रस्ते, शत्रूपासून सहज संरक्षण हे सगळं स्पष्ट होतं. पण त्याचा पुनर्विकास म्हणजे शून्यातून स्वराज्य उभं करणं आणि हे काम सोपवलं मोरोपंतांना. त्यांनी गडावर प्रत्येक वसाहतीचा प्लॅन आखला. राजवाडा कुठे, बाजारपेठ कुठे, न्यायालय, अगदी गुप्त संदेशांची वाहतूक करणारी वाट कुठे, हे देखील त्यांनी ठरवलं. रायगडाच्या बांधकामासाठी लागणारे लाखो होडींनी बांधकाम साहित्य वर आणलं. मजुरांचे व्यवस्थापन करणं, गडावर पाणी टंचाई होऊ नये म्हणून टाक्यांचं नियोजन, हे सगळं त्यांनी एका वॉर रूम कमांडर प्रमाणे केलं. पण खास बाब, सगळं सामान्य माणसाच्या हितासाठी. गुप्त बैठका, विदेशी दूतांच्या भेटी, दस्तऐवजांची साठवणूक यासाठी स्वतंत्र विभाग त्यांनी तयार केला. रायगड हा फक्त राजधानी नव्हता, तो शिवाजी महाराजांच्या विचारांची मूर्ती होता आणि त्या मूर्तीचा मूर्तकार होता मोरोपंत पिंगळे. 1665, पुरंदरचा किल्ला ताठ मानेने उभा होता, पण मुघल सेनापती मिर्झा राजा जयसिंग आणि दिलेर खान प्रचंड फौज घेऊन उभे होते. एका बाजूने लखलखती तलवार तर दुसऱ्या बाजूने मनगटात दम असलेले मराठे. आणि अशा रणभूमीवर घडतो इतिहासातील सर्वात क्लिष्ट आणि चर्चास्पद तह, म्हणजेच पुरंदरचा तह. पण तहाच्या मागे तलवार नव्हती, होता एक मेंदू आणि तो म्हणजे मोरोपंत पिंगळे. मोरोपंत यांची भूमिका इथे फार सूक्ष्म आणि अत्यंत प्रभावशाली होती. त्यांनी मिर्झा राजा जयसिंग सोबत होणाऱ्या प्रत्येक बैठकीसाठी रणनीती आखली. कोणता शब्द वापरायचा, कोणती मागणी सामान्य वाटेल, कुठे लवचिकता द्यायची आणि कोठे हट्ट धरायचा. त्यांनी सामर्थ्य असूनही नम्रता दाखवणारी भाषा तयार केली, जी मुघल दरबार पचवू शकेल. तहाचं मुख्य उद्दिष्ट स्वराज्य गमवायचं नाही, म्हणूनच त्यांनी सिंहगडासोबत 23 किल्ले देऊन बाकी सत्ता वाचवण्याचा निर्णय स्वीकारला. पण ही होती एक विचारातून उभारणी करणारी योजना. मोरोपंतांनी शिवाजी महाराजांना सांगितलं, हा तह नाही, ही रणनीती आहे. थोडं मागे जावं लागेल पुन्हा उंच उडण्यासाठी. 1666, आग्र्याचा किल्ला. औरंगजेबाच्या तावडीत अडकलेले छत्रपती शिवाजी महाराज नजर कैदेत. संपूर्ण हिंदुस्थानाची धडकी भरलेली, पण एक गुप्त खोलीत बसून रायगडावर बसलेला एक व्यक्ती आराखडे आखतोय. त्या व्यक्तीचं नाव होतं मोरोपंत पिंगळे. दिल्लीपासून रायगडापर्यंत पसरलेली डोळस गुप्तचर व्यवस्था, विविध संकेत भाषा, खोटे अफवा आणि शेवटी साधूंच्या टोपलीत सम्राटाची सुटका. हा केवळ योगायोग नव्हता, ही होती वर्षभरपासून आखलेली योजनेची परिणती.
मोरोपंतांनी आग्र्याहून सुटका युद्धाने नाकारली. त्याऐवजी त्यांनी एक थरारक डबल ब्लफ योजना आखली. शिवाजी महाराज आजारी असल्याचं नाट्य, सुवासिनींच्या भेटी, दिल्लीच्या कोर्टात विनंती आणि तिकडे रायगडावरचं जाळं, सगळंच ठरलेलं होतं. साधू बनून बाहेर जाणारी पथके, गुप्त मार्ग, खोटे हालचाली आणि महाराजांचे एकही शब्द न फसणं, या सर्वांमागे एक मेंदू खेळत होता, तो म्हणजे मोरोपंत. अखेर शिवाजी महाराज रायगडावर परततात, पण त्यावेळी मुघल गोंधळतात. काय खरं आणि काय खोटं यांना अजूनही समजलेलं नसतं, कारण हे सगळं होतं गेम थिअरीच्या तोडीचं आणि त्याचा थिंक टँक होता मोरोपंत. राज्याभिषेकाच्या आधी महाराज ठरवतात, हे माझं स्वराज्य आहे, पण याला चालवायला लागेल एक व्यावसायिक प्रशासन. आणि हे प्रशासन घडवतो मोरोपंत पिंगळे. त्यांनी अष्टप्रधान मंडळ तयार केलं. प्रत्येक सदस्य ठरवताना फक्त निष्ठा नको, तर कौशल्य, संयम आणि दूरदृष्टी हवी असा निकष ठेवला. पंतप्रधान, सेनापती, अमात्य, सुमंत, सचिव, प्रत्येक जागेसाठी योग्य व्यक्ती, योग्य काम. त्यांनी पहिल्यांदाच कार्यविभाजन आणि जबाबदारीचे प्रोटोकॉल राज्यकारभारात आणले. महाराजांची ही टीम म्हणजे युद्धातील शस्त्र आणि मोरोपंतांसाठी हे होतं राजकारणातील रणमित्र. त्यांनी या मंडळाला स्वयंपूर्ण सत्ता बनवलं. कधी महाराज बाहेर असताना गडावर राज्य चालवणं, निर्णय घेणं हे मंडळ करू लागलं आणि त्यांना एकत्र बांधून ठेवलं मोरोपंतांच्या शांत नेतृत्वाने. मोरोपंतांनी महसूल व अर्थव्यवस्था यामध्ये क्रांती केली. पेरणी आधारित कर रचना, पीक विमा आणि स्थानिक बँका यांसारख्यांची कल्पना त्यांनी 16व्या शतकात लागू केली. त्यांनी गावकऱ्यांचं उत्पन्न वाढावं यासाठी योजना आखल्या. त्यांनी गावकऱ्यांचे उत्पन्न वाढलं तरच राज्य टिकेल हे सूत्र राजकारणात आणलं. शिवरायांचे युद्ध खर्च, गडाची देखभाल, सैनिकांचा पगार हे सगळं चालायचं कडक पारदर्शक अर्थनीतीवर. मोरोपंतांचा मास्टर स्ट्रोक, त्यांनी वसूलदारांच्या कामगिरीवर आधारित बोनस पद्धती सुरू केली, म्हणजे भ्रष्टाचार कमी आणि उत्पन्न जास्त. त्यांनी सिंचन, कोरडवाहू शेती यावर विशेष निधी तयार केला. हे सगळं करताना त्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवली, पैसा हे केवळ चलन नाही, तर राज्य टिकवण्याचं ब्रह्मास्त्र आहे. मोरोपंत हे तलवारीने नव्हे तर शब्दाने युद्ध जिंकणारे सेनापती होते. इंग्रज, डच, पोर्तुगीज हे व्यापारी सत्ताधीश शिवरायांच्या काळात डोकं वर काढत होते. अशा वेळी मोरोपंतांनी त्यांच्याशी व्यवहार करताना शत्रूला शत्रूशी भिडवणं हे धोरण घेतलं. डचांना गोवा बाजूने रोखलं, पोर्तुगीजांना इंग्रजांविरुद्ध चिथावलं आणि इंग्रजांना स्वराज्यात व्यापारासाठी परवानगी दिली, पण मर्यादित नियंत्रण ठेवून. हे करताना त्यांनी गुप्तचर पद्धतीने माहिती गोळा केली. व्यवहाराच्या नावाखाली काही देश उपनिषेधवादी धोरण घेत होते. हे समजल्यावर त्यांनी एक महत्वाचा नियम लागू केला की कोणतीही विदेशी सत्ता स्वराज्याच्या एकाही गडावर तंबू ठोकू शकत नाही.
शिवाजी महाराज स्वराज्य उभं करत असताना मोरोपंत एक पायरी पुढे विचार करत होते. उत्तराधिकारी कोण? ते संभाजी महाराजांचे गुरु नव्हते, पण मार्गदर्शक होते. त्यांनी संभाजी राजांना फक्त शस्त्र नव्हे, तर शिस्त, व्यवहार आणि कूटनीती शिकवली. जेव्हा औरंगजेबाने संभाजी महाराजांना फोडण्याचा प्रयत्न केला, तेव्हा मोरोपंतांनी त्यांच्यासोबत सलग संवाद ठेवला. त्यांनी संभाजीमध्ये मुलगा न राहता राजा घडवण्याची दिशा दिली. अगदी शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतरही मोरोपंत हे स्वराज्यातील सर्वात स्थिर नेतृत्व राहिले आणि हे संभाजी महाराजांच्या एक मोठा आधारस्तंभ होते. शिवराय गेले, स्वराज्य ढासळलं नाही, कारण अजून एका पायावर ते ठसठशीत उभं होतं आणि तो होता मोरोपंत पिंगळे. त्यांनी स्वतःची सत्ता किंवा नवा सिंहासन प्रयोग करण्याचा प्रयत्न केला नाही. ते परत गडावर, गावात आणि प्रशासनात रुळले. त्यांची नोंद फक्त कागदांवर राहिली, परंतु परिणाम काळाच्या पटलावर ठळक राहिला. राज्याच्या प्रत्येक आर्थिक, कूटनीतिक आणि सामाजिक निर्णयामागे एक थरारक आणि शांत असा हस्तक्षेप त्यांचा होता. आज आपण शिवाजी महाराजांना स्मरण करतो, गड पाहतो, राजकीय चर्चा करतो, पण त्या प्रत्येक गोष्टीमागे एक माणूस होता, शांत, संयमी, पण थरारक बुद्धिमत्तेचा, मोरोपंत त्र्यंबक पिंगळे. त्यांच्या नीतींचा अभ्यास आजही मोठ्या मोठ्या संस्थांमध्ये होतो. भारताच्या आर्थिक धोरणात जी ग्राम विकास कल्पना आहे, ती मोरोपंतांनी शेकडो वर्षापूर्वी राबवली होती. दुसऱ्या रांगेतील नेतृत्व म्हणजे काय हे त्यांनी दाखवून दिलं. ते पदावर होते, पण त्यांना त्याचं आकर्षण कधीच नव्हतं. ते सत्ता चालवत होते, पण ते सत्ताधीश कधीच वाटले नाही. त्यांचा इतिहासात उल्लेख कमी आहे, पण त्यांचा प्रभाव आजच्या इतिहासकारांपेक्षाही मोठा आहे. तलवारीपेक्षा धार मेंदूला असावी हे ज्यांनी जगाला शिकवलं, गड कोसळले तरी त्यांचं विचारधन आजही अबाधित आहे.